लाभ झाला. एखादं उदाहरण सांगता येईल का आपल्याला? राज्याचं कृषी धोरण सक्षम आहे, माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी सक्षम आहेत. मला वाटतं लोक आता या सगळ्या जे कुरापत्या ज्या करण्याच्या ज्या काही लोकांच्या भानगडी आयुष्यभर ज्यांनी केल्या आहे, लोक त्याला तर विसरत चाललेले आहे आणि म्हणून कोणत्या ना कोणत्या मार्गानं आपलं उपद्रवी मूल्य दाखवण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत.
जरांगे पाटलांनी सरकारला आणि तुम्हालाही आवाहन केलं की दिवाळीपूर्वी ओबीसी प्रमाणपत्र वाटप व्हायला हवं किंवा केलं जावं.
नाही, असं आहे की हैदराबाद गॅजेटची कार्यवाही सुरू आहे. भूमिका सरकारची स्पष्ट आहे, कोणत्याही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हे आपण आरक्षण देतोय. माननीय जरांगे पाटलांशी माझा संपर्क आहे म्हणून मी त्यांना आश्वासित केलेलं आहे की जी भूमिका आपण त्यावेळी सरकारने घेतलेली आहे, सरकार त्या भूमिकेची ठाम आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये घेतलेल्या निर्णयापासून सरकार मागे जाणार नाही.
आणि जरांगे पाटलांनी दुसरं असंही लोकांना आवाहन केलं की जर एका आडनावाचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही दुसऱ्यांना द्यावं, महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी त्या आडनावाच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र घ्यावं. हे शक्य आहे का? असं होऊ शकतं का आणि दिले जातील का असे प्रमाणपत्र?
नाही, म्हणून जी वंशावळी निर्माण निश्चित करण्याची समिती या गाव पातळीवर आपण नेमलेली आहे, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, त्यांनी सगळं तपासावं ना. आता एखाद्या गावामध्ये ऐंशी टक्के एका आडनावाची लोक आहेत, त्यातल्या चार लोकांना प्रमाणपत्र आहे, तर बाकीच्या ऐंशी टक्के लोकांची वंशावळी त्यांनी जर निश्चित केली तर त्यांना मिळतील.
तर विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की सरकारने जर हे प्रमाणपत्र, हे जे जी आर जर रद्द केला तर आम्ही दहा तारखेच्या मोर्चामध्ये मुख्यमंत्र्यांचं स्वागत करू, त्यांचा सत्कार करू.
असं की काँग्रेसला भूमिकाच नाही आहे. दुर्दैवाने विजय भाऊला हे माहीत आहे, नेतृत्वाला काहीतरी दाखवण्यासाठी त्यांची धडपड दिसते, तर त्यांना वास्तव माहीत आहे.
ठेवून त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. त्यावर आता अनिल परबांनी सांगितलंय अनिल परबांनी सांगितलंय की आम्ही त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करू.
त्यावरनं कुठेतरी आरोप प्रत्यारोप सुरू आहे.
या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
ते खरं म्हणजे तशा प्रकारचं विधान हे करणं चुकीचं होतं, दुर्दैव होतं. मला वाटतं आज वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं जे काही प्रतिमा होती, त्यांचं जे एक प्रकारचं वलय होतं, विनाकारण त्यांना या राजकारणाच्या वादाच्या होऱ्यात ओढून आपण आपलं आपली स्वतःची प्रतिमा कमी आपण हे करतोय, मलिन करतोय. मला वाटतं वंदनीय बाळासाहेबांच्या संदर्भात अशा प्रकारचे वक्तव्य टाळले पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
रामदास कदम यांच्या पुतणीने जी आत्महत्या केली ती संशयास्पद आहे. मुख्यमंत्री रामदास कदमांना का वाचवताय असा सवाल देखील अनिल परब यांनी केलाय.
नाही, असं त्या व्यक्तिगत त्यांचं काय घडलंय, का आत्महत्या केली, काय ते ते मला मी त्याच्यात नाही आहे ना, पण वंदनीय बाळासाहेबांच्या बाबतीत केलं जे वक्तव्य आहे ते.